नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत अशा पद्धतीचं एक पॉकेट कसं बनवायचं ते. जेव्हा मी ह्या पाऊचची कटिंग आणि स्टिचिंग दाखवली होती बघा, पापडच्या पॉलिथिनचा वापर करून बनवलेलं होते, तर त्या व्हिडिओखाली मला एका ताईंची रिक्वेस्ट आली होती की व्हिडिओ खूप छान आहे, नो डाऊट. मी त्यांची स्क्रीनशॉट पण लावते तुम्हाला कमेंटची वरती. तर फक्त त्यांचं म्हणणं होतं की स्पीड थोडा नॉर्मल ठेवा, काही कळत नाही. तर त्यासाठीच मी आजच्या व्हिडिओमध्ये एकदम सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे अशाच पद्धतीचं पॉकेट कसं बनवायचं ते अतिशय सुंदर आणि सावकाश आणि स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही जे पॉकेट आहे ते बनवण्यासाठी. आणि जरी तुम्हाला अजून काही अडचण असेल शिवणकामामध्ये ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारू शकता, मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा पण प्रयत्न करेन. तर चला आता जास्त वेळ न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. व्हिडिओ युजफुल वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी बघा मी इथे अशा पद्धतीचा एक ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर याची रुंदी आहे 5.5 इंच आणि लांबी आहे 6.5 इंच. तर 5.5 बाय 6.5 इंचाचा एकच पीस घेतलेला आहे. त्याचबरोबर मी इथे एक कपडा अस्तरसाठी एक कपडा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक फॉर्म पण घेतलेला आहे. तुम्ही फॉर्मऐवजी गोणी पण घेतली ना अशा पद्धतीची तरी पण चालेल, किंवा मग मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पॉलिथिन घेतली तरी पण चालेल. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते तुम्ही मध्यभागी घेऊ शकता. आता हे चारही बाजूने आपण स्टिच करून घेऊ. आणि जे काही एक्स्ट्राचं फॅब्रिक असेल मेन फॅब्रिकपेक्षा ते आपण कट करून आणि त्यानंतर आपल्याला इथे चारही कॉर्नरला अगदी थोडा थोडा आहे तो राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी अगोदर स्टिच केलं आणि राऊंड शेप होता तो एक्स्ट्राचा पार्ट कट केला. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने आपण हा जो राऊंड शेप आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि सेम येण्यासाठी अशी अगोदर मार्किंग करून घ्यायची, त्यावरती स्टिच करायचं आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपण कट करून घेणार आहोत. ठीक आहे, तर बघा मी पुन्हा एकदा हे चारही कॉर्नर बरोबर आहेत की नाही ते चेक करत आहे. थोडेफार मागे पुढे असेल राऊंड शेप तर ते आपण करेक्ट करून घेऊया. अशा पद्धतीने आपण हा जो पार्ट आहे तो मेन फॅब्रिक, अस्तर आणि हा जो मध्यभागी फॉर्म आहे तो जोडून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला बघा जिथून आपण राऊंड शेप दिलेला आहे ना, तर मी तुम्हाला दुसऱ्या फोडून दाखवते मार्किंग करून. तर बघा इथे आपण अशा पद्धतीने जिथून आपण हा जो राऊंड शेपचा मार्क केलेला आहे ना, इथून तर इथपर्यंत आपल्याला झीप लावायची. तर ह्या पार्टचा आपण अंतर मोजून घेऊ किती भरत आहे ते. तर बघा 6 इंचाची झीप आपल्याला इथे लागणार आहे. तर बघा इथे मी अशा पद्धतीने बरोबर 6 इंचाची झीप आहे ती कट करून घेत आहे आणि झीपमध्ये मी ऑलरेडीच रनर पण होऊन घेतलेला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते, 6 इंच आहे. त्यानंतर मैत्रिणींनो आपल्याला हा जो कपडा आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ते एक सेंटरला मार्क करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर कट पण देऊन घेऊ शकता.
ठीक आहे, तर बरोबर मी इथे सेंटरला एक मार्क करून घेतलेला आहे. आता सेंटरपासून आपल्याला अर्धा इंच इकडे आणि अर्धा इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घ्यायची आहे. आणि दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरपासून अर्धा इंच इकडे आणि अर्धा इंच तिकडे मार्किंग करू. बघा एकदम जवळून दाखवते कारण की खडू उघडलेला तुम्हाला दिसत नाही. सेंटरपासून अर्धा इंच इकडे अर्धा इंच तिकडे आणि हे जे अंतर आहे हे आहे आपलं मधलं 1 इंच. या पद्धतीने मार्किंग करून घेतली. आणि त्यानंतर इथे झिपची मार्किंग केलेलीच होती आपण, तर हे जे अंतर आहे हे मोजून घ्यायचं आपल्याला आणि हे तेवढंच आपल्याला आता झिपच्या साईडने लावून घ्यायचं आहे. तर हे आहे आपलं 1 इंच, तर आपण इथे अर्धा इंच वाढव घेऊ आणि इकडे आहे आपलं 1.5 इंच, तर यामध्ये पण आपण अर्धा इंच वाढव घेऊ, म्हणजे 1.5 बाय 2 इंचाचा आपल्याला इथे अशाच पद्धतीचा एक क्विल्टेड पीस लागणार आहे. म्हणजे सर्वात खाली मेन फॅब्रिक आहे बघा, सर्वात खाली अस्तर, मध्यभागी फॉर्म आणि वरतून हा मेन फॅब्रिक ठेवून आपल्याला याला पण चारही बाजूने स्टिच करायचे, जसं या पार्टला केलं सेम त्याच पद्धतीने. आणि याचं पण माप सांगते मी तुम्हाला. तर बघा 1.5 इंच आणि 2 इंच, तर 1.5 बाय 2 इंचाचे हे 2 पीस लागणार आहे आपल्याला दोन्ही कडेकडेने झिपच्या लावण्यासाठी. तर हे पण मी स्टिच करून घेते. स्टिच केलं, एक्स्ट्राचा पार्ट कट करते आणि याच पद्धतीने हा पण पार्ट आपण स्टिच करून घेऊ. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हे दोनही पार्ट स्टिच करून घेतलेले आहे. आता जिकडनं 1.5 इंच आहे बघा, इकडनं आहे आपलं 2 इंच आणि इकडनं आपलं साधारणतः 1.5 पेक्षा थोडंसं जास्त आहे. तर जिकडनं 1.5 इंचाचा पार्ट आहे तिकडनं आपल्याला या झिपवरती अशा पद्धतीने तो ठेवून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा आपण नंतर कट पण करून घेऊ आणि इकडनं पण आपल्याला जो 1.5 इंचाचा पार्ट आहे तो या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. एक्स्ट्राचा आपण नंतर कट करून घेऊ शकतो. तर चला स्टिच करूया. बघा अशा पद्धतीने, आणि यावरती पण आपण दापटीप देऊन घेऊ. ठीक आहे, आणि झिपपेक्षा जो आहे वाढव कपडा आहे तो आपण कट करूया या साईडने पण आणि इकडच्या साईडने पण आपण जसं इकडनं स्टिच केलं सेम त्याच पद्धतीने याही साईडला आपण स्टिच करून घेऊ 1.5 इंचाच्या साईडला. तर अशा प्रकारे दुसऱ्या साईडने पण आपण हा जो झिपच्या कडेचा पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आणि या झिपवरती म्हणजे या कापडावरती पुन्हा आपण दापटीप पण देऊन घेऊ आणि एक्स्ट्राचा जो फॅब्रिक आहे ना तो कट करण्याच्या अगोदर मी इथे स्टिच करून घेत आहे आणि मग एक्स्ट्राचा फॅब्रिक कट करून घेऊ या साईडने पण. ठीक, तर बघा दोन्ही कडेकडेने आपण हा जो पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. आता यानंतर या झिपचा आपल्याला सेंटर काढून घ्यायचा आहे. तर मी इथे अशा पद्धतीने सेंटरला एक मार्क करून घेते.
या पद्धतीने हा जो कडेचा कट केलेला पार्ट आहे हा फॉर्म आणि हा वेगळा झालेला आहे, तो हा स्टिच करते अगोदर. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो पार्ट आहे ह्याचा आपल्याला अगोदर सेंटर काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर मी इथे कट देऊन घेत आहे सेंटरला, खालच्या साईडने पण इथे एक कट देऊन घेतलेला आणि यावरती मार्क पण करून घेऊया. ठीक आहे, मार्किंग करून घेतलेली आहे. झिपचा सेंटर पॉईंट आणि हा सेंटर पॉईंट आपल्याला अशा पद्धतीने मॅच करून घ्यायचा आहे आणि स्टिच करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर चला बरोबर सेंटरपासून आपण ही जोडायला सुरुवात करूया. बघा झिपची जी सेंटरची लाईन आहे मार्किंग ती इथे आहे आणि बरोबर यावरतीच आपण स्टिच करून घेऊ. तर इथपर्यंत स्टिच केलं, थोडासा पार्ट मी ओपनच ठेवलेला आहे आणि इकडनं पण स्टिच करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण इकडनं थोडासा पार्ट ओपन ठेवलेला आहे आणि इथून पूर्ण ही झीप आहे ती इथपर्यंत स्टिच करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला हा जो पार्ट आहे इकडचा हा पण अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. नंतर हा जो एक्स्ट्रा होईल तो आपण कट करू शकतो. तर मी इकडनं पण जो झिपचा सेंटर पॉईंट आहे बघा इथे अशा पद्धतीने एक टाचणी लावून घेते आणि यावरती आपण ह्या सेंटरपासूनच स्टिच करायला सुरुवात करूया अशा पद्धतीने. आणि नंतर हा जो कडेचा पार्ट आहे तो पण अशाच पद्धतीने आपण जोडून घेऊ. तर चला स्टिच करूया लगेच. तर बघा अशा पद्धतीने स्टिच केले आणि त्यानंतर हा जो तो एक्स्ट्राचा पार्ट होईल तो आपण इथेच कट करूया. बघा एवढा पार्ट आपला एक्स्ट्रा झालेला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी अर्धा इंच वाढवत घेतलेला होता आणि यानंतर आपल्याला इथे पण स्टिच करून घ्यायचं आहे. फक्त एवढाच आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पण पार्ट आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. आता इथून पुढचा जो राहिलेला भाग आहे तो पण आपण अशाच पद्धतीने स्टिच करून घेऊ बॉटमपर्यंत. तर तुम्ही झिप ओपन करून घेतली तरी चालेल, म्हणजे स्टिच करायला सोपं जाईल आपल्याला अशा पद्धतीने. ठीक आहे, तर बघा या पद्धतीने पुन्हा आपण इकडच्या साईडचा पार्ट आहे तो इथपर्यंत स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जेवढा वाढव पार्ट झालेला आहे तेवढा आपण जसा हा अर्धा इंच कट केला सेम त्याच पद्धतीने इकडचा पण जो झिपच्या कडेने आपण जो जोडलेला पार्ट होता तो मी कट करून घेतलेला आहे आणि ते पण आपल्याला या पद्धतीने स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. तर बघा अशा पद्धतीने आपण या दोन्ही कडेच्या साईडने हा जो पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला हा जो पॉकेट आहे ते अशा पद्धतीने राईट साईडला टर्न करून घ्यायचं आहे आणि या झीपवरती पण आपण या पद्धतीने दाबटीप देऊन घेऊ, म्हणजे ही जी झीप आहे ती ओढताना आपल्या मध्ये येऊ नये त्यासाठी दोन्ही साईडने आपल्याला ह्या झीपवरती या पद्धतीने दाबटीप देऊन घ्यायची. हा कपडा अशा पद्धतीने आतमध्ये दाबायचा आणि यावरती स्टिच करून घ्यायचं वरच्या साईडने. तर चला मी हे स्टिच करते लगेच. तर बघा अशा पद्धतीने मी यावरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे या झीपवरती. म्हणजे बघा ओढताना आपली ही जी झीप आहे ती कापडाच्या मध्ये येऊ नये त्यासाठी. आणि बघा किती सुंदर असं आपलं हे छोटूसं बटवा म्हणा किंवा पॉकेट बनवून तयार झालेलं आहे पैसे ठेवण्यासाठीचं. ठीक आहे, अशा पद्धतीने. आणि आतील साईडने बघा किती फिनिशिंग सहित आपलं हे पॉकेट आहे ते दिसत आहे. आणि बघा क्लोज केल्याच्या नंतर या अशा पद्धतीने ते रेडी झालेलं आहे. आता याचं शिवून तयार माप किती झालेलं आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. तर बघा साधारणतः 5 इंच याची रुंदी आहे आणि उंची आहे साधारणतः 3 इंच. झिपपर्यंत घेतली तर 3 इंच आणि झिपच्या वरती फक्त हा जो कॉर्नर आहे इथून घेतलं तर 2 इंच, 2 ते 2.5 इंच म्हणजे 3 इंच. आणि पूर्ण गोलाईचं माप सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल या पद्धतीने. बघा इकडनं तर ह्या झिपपर्यंत आहे 7 इंच. तर अशा पद्धतीचं खूप सुंदर असं छोटूसं पॉकेट आपलं बनवून रेडी झालं आहे ना. अगदी फिनिशिंग सहित बघा किती झटपट बनवून तयार होतं आणि दिसायला पण किती सुंदर आहे. आता तुम्ही अशा पद्धतीचे जे रेडीमेड भेटतात ना, बघा हे अशा पद्धतीचे रेडीमेड पॉकेट भेटतात, तर ते घ्यायचे विसरून जातात. जेव्हा तुम्ही घरीच स्वतःच्या हाताने बनवून वापरताना तेच खूप छान असतं आणि बनवून तुम्ही इतरांना देता आणि त्यावेळेस पण बाकीचे पण खुश होतील. तर मैत्रिणींनो, अशी आशा करते की मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही, कारण की मी एकदम डिटेल आणि एकदम स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्ही हा व्हिडिओ बघून नक्कीच अशा पद्धतीचं बटवा, pouch, pocket, mini pocket, cash pocket बनवू शकता आणि तुमच्या घरातल्या लेडीजला खुश करू शकता. सासूबाईंसाठी बनवू शकता, आईसाठी बनवू शकता किंवा बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीचं आहे आणि प्रत्येक लेडीजसाठी उपयोगी अशीच आजची ही आयडिया असणार आहे आणि तुम्ही स्वतः पण बनवून वापरू शकता आणि खूप दिवस टिकतं बघा हे. आपण विकतचं घेण्यापेक्षा नक्कीच अशा पद्धतीचं स्वतःच्या हाताने बनवलेलं वापरलं ना तो आनंद काही वेगळाच असतो. तर आयडिया आवडली असेल, व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवीन नवीन आणि युजफुल व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मी या अगोदर दाखवलं होतं हे पापडाची पॉलिथीन वापरून दाखवलं होतं, पण तुम्हाला जर असं नसेल बनवायचं तर तुम्ही फॉर्म वापरू शकता, गोणी पण वापरू शकता. ह्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलं होतं, पण याच्यामध्ये असं वाटलं काही ताईला की फास्ट होता, त्यामुळे मी हा एकदम स्लोली असं तुम्हाला व्हिडिओ बनवून दाखवलेला आहे. आणि दोन्ही पण सेमच आहे, फक्त शिवताना कधी मध्ये आपलं थोडंसं मार्जिनमध्ये म्हणा, स्टिचिंगमध्ये कमी जास्त जातं, त्यामुळे साईजमध्ये पण थोडासा फरक दिसू शकतो तुम्हाला. तर मैत्रिणींनो, तुम्हाला या दोन्हीमधलं कोणतं आवडलं सर्वात जास्त पॉकेट ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.